त्यांचा मेळावा या ऐतिहासिक काँग्रेस भवनाच्या पटांगणावर होतोय आणि आपल्याला कल्पना असेल, येणाऱ्या आगामी लोकसभेसाठी या काँग्रेस भवनमध्ये स्वतः शरद पवार साहेब येत आहेत, आदित्यजी ठाकरे येत आहेत, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार हंडोरे साहेब आणि इतर सर्व पक्षाचे, मग आप असेल, जनता दल असेल, बहुजन वंचित आघाडी असेल, त्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष असेल, C P I C P M असेल आणि बाकी विविध संघटना, हे युक्रांदचे डॉक्टर कुमार सप्तर्षींचे असेल, डॉक्टर बाबा आढावांचे असेल, अशा संघटनासुद्धा या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणं आणि येणाऱ्या आगामी लोकसभेच्या तयारीसाठी आणि पुणे वि महाविकास आघाडी, महाराष्ट्र महाविकास आघाडीचा उमेदवार हा कसा निवडून येणार त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांकडे मार्गदर्शन होणार.
बाहेर तुझी मध्ये ती तिकडे घे ना. ए शिवाजी, अरे घे की खाली खाली घेतोय, खाली घेणार आहो.
म्हणजे एक प्रश्न होता तुम्हाला की महाविकास आघाडीचा घटक वंचित विकास आघाडी पण आहे. प्रकाश आंबेडकरांना तुम्ही जर निवे निमंत्रण दिलं असतं तर ही गा ही सभा खूप गाजली असती, तर तुम्ही कसं बघताय त्याकडं? प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर पण घटक आहेत ना?
हो.
नाही नाही माननीय, आमचं वंचितच्याही सगळ्यांशी बोलणं झालं, त्या संदर्भामध्ये फायनल घोषणा होणं बाकी आहे. त्यामुळे वंचितची सगळी मंडळी म्हणले की आमच्याकडून वरच्या प्लॅटफॉर्मवर एकदा घोषणा झाली की आम्ही या संदर्भात सहभागी होऊ. आणि मला खात्री आहे की काल सुद्धा या संदर्भात इंडिया फ्रंटची मंडळी बसली होती. सभेच्या अगोदर कदाचित घोषणा होईल किंवा सभा झाली, ही काही पहिली आणि शेवटची सभा नाही, याच्यानंतर आणखीन सभा होणार आहे. ही राज्यातला राज्याला संदेश देण्याकरता ही पहिली सभा असल्यामुळं वंचित येणाऱ्या काळात आमच्या बरोबर राहील या बाबतीत आमच्या मनात बिलकुल शंका नाही.